मेरे को लिख के भेजे हैं, थोड़ा मैं मराठी में बोलूं. अरे भाई, मी मराठीत बोलतोय, नाही म्हणून नाही, पण माझी विचारधारा जे आहे ते जवाहरलाल नेहरूच्या विचारधारेवर आणि बाबासाहेब आंबेडकरच्या विचारधारेवर, महात्मा फुलेच्या विचारधारावर आम्ही चालतो. पण मोदीजी कुणाच्या विचारधारेवर चालतात? ते RSSच्या विचारधारेवर, समानतेच्या विरुद्ध आहेत. आणि ते आज ना उद्या पुन्हा दलितांना खाली दाबतील. कारण स्कॉलरशिप बंद आहेत, बोर्डिंग्स बंद आहेत, शाळाला जे ग्रांट द्यावं ते देत नाहीत. लोकाचे, मुलांचे, युवाचे सगळे आज स्कॉलरशिप बंद झालेले आहेत. आणि आणखीन एक तुम्हाला सांगायचं आहे, शिक्षण हे महत्वाचं आहे. म्हणूनच बाबासाहेब आंबेडकरनी सांगितले, एज्युकेट, ऑर्गनाइज अँड एज्युटेट. शिक्षण घ्या, संघर्ष करा, एक व्हा, हे त्यांची वाणी आहे. ते आज आपण घेऊन चाललं पाहिजे. ते जर नाही घेतलं, तुम्ही विसरला तर तुम्ही कुठेही राहणार नाही. जे काही मिळालं तेही जाणार आहे मोदीच्या सरकारमुळं, RSSच्या लोकांमुळं. बंधूनो, आज काय, आज लोकतंत्र खतरे में है. आज इतने इन्फ्लेशन, एवढं प्राइस राईज आहे, किंमत एवढे वाढले आवश्यक वस्तूचे, ते सगळे आकाशला म्हणजे आकाशपर्यंत पोहोचलेले आहेत. त्याच्याबद्दल मोदी काही बोलत नाही. त्याच्यानंतर रोजगार, अनएम्प्लॉयमेंट इतका आहे, देशात 30 लाख नोकऱ्या खाली आहेत. पण 30 लाख नोकऱ्या खाली असताना सुद्धा मोदी ते भरत नाही, कारण की जे नोकरी भरला तर ते रिझर्वेशन त्याच्यात होईल.
बॅकवर्ड क्लासला मिळतील, शेड्यूल कास्ट लोकांना मिळतील आणि मागास वर्गाला मिळतील आणि हे जे ST लोकांना मिळेल. म्हणून ते 30 लाख वेकेन्सी जे सरकारमध्ये खाली आहेत ते भरत नाही. आणि 8-10 हजार कुठं रिक्रुटमेंट केलं तर त्याचे जे हे आहेत नोकरीचे पट्टे तेच वाढतात. अरे आमच्या काळात डेप्टी सेक्रेटरी, अंडर सेक्रेटरी, कुणीतरी सेक्शन ऑफिसर पोस्ट ऑफिसने पाठवत होता नोकरीचे हे पत्र. आता मोदी साहेब स्वतः स्टेजवर येऊन ते फर्स्ट डिव्हिजन, सेकंड डिव्हिजनचे डॉक्युमेंट ते देतात. तुम्ही विचार करा, एक मनुष्य इतका खाली जातोय म्हणजे ते देशाला फार वाईट आहे. ते मी आता म्हणणं योग्य नाही, कारण दुसरा काही शब्द बोललो की आमचं एवढं केलेलं सगळं मातीत जातंय, म्हणून मी त्याला आता छेडत नाही. दुसरा केव्हा तरी वेळ आली तर मी बोलतो. आज गरीब आणि श्रीमंतामध्ये फार आज हे झालेलं आहे. गरीब अतिगरीब होत आहे, श्रीमंत अतिश्रीमंत होत आहे. अरे या देशात आम्ही जेव्हा सरकार सोडली त्यावेळेला केवळ 5 लाख करोड रुपये आम्ही कर्ज सोडून गेलो होतो. पण आज मोदींनी देशावर 200 लाख कोटी रुपये कर्ज आज त्यांनी केलेलं आहे. 2 लाख क्रोर्स म्हणजे 200 लाख कोटी रुपये आमच्यावर कर्ज त्यांनी ठेवलंय आणि म्हणतोय सब ठीक है, सब खुशहाल है, हमने बहुत लोगों को आगे बढ़ाया. क्या आगे बढ़ाया? 200 लाख तो आपने कर्जा रखा और जो सहूलतें मिल रही थी वो सब एक एक होकर आप काट रहे हो, और जो इरिगेशन प्रोजेक्ट अपने थे वो भी काट रहे हो. म्हणजे प्रत्येक गोष्टीत ते लोक आज बजेट कमी करायचं आणि शेवटली सांगायचं की मी हे केलो ते केलो. अरे बाप, तुम्ही मणिपूरमध्ये ते लोक मरू लागलेत, तिथं अनेक स्त्रियांचं रेप होऊ लागलंय आणि लहान मुलं मरू लागलेत, तिथं मोदी जात नाहीत. कुठं जातोय? इनॉग्रेट करण्यासाठी अहमदाबादला डायमंड हाऊसला जातोय.
मोदी कुठे जातात की त्यांना जे पाहिजे पार्लमेंट सोडून त्यांनी लखनौमध्ये राहतात. अरे, एकीकडे पार्लमेंट आहे, चाललेलं आहे, दुसरीकडे प्राईम मिनिस्टर, होम मिनिस्टर हे बाहेर फिरतात. हे काय कुठंतरी असं होतंय? पार्लमेंट कशासाठी बोलावतात? आम्ही एमपीज कशासाठी जातो? की लोकांचे मुद्दे तिथं ठेवण्यासाठी. लोक आता काय अनएम्प्लॉयमेंट आहे, बेरोजगारी जे आहे, तसंच जे इन्फ्लेशन आहे, हे सगळ्या गोष्टी आणि आपल्या किसानांचं, फार्मर्सचं हे प्रश्न तिथं ठेवण्यासाठी आम्ही जातो. पण तिथं प्रधानमंत्री पायच ठेवला नाही, राज्यसभेत तरी पाय ठेवला नाही, मला वाटतंय लोकसभेमध्ये सुद्धा पाय ते ठेवलेच नाही. म्हणजे एवढी घृणा लोकसभेबद्दल, राज्यसभेबद्दल आहे आणि त्यांनी आम्हाला डेमोक्रेसी शिकवतोय. अरे, डेमोक्रेसी प्रकार तुम्ही आत येत नाही आणि जे लोक पार्लमेंटमध्ये येऊन जे गॅस सोडले, वरून उडून आले, ते कसं आले, कोण आणलं? आज मी सांगतो तुम्हाला, एक बीजेपीचा एमपी त्यांना साईन करून दिला होता आणि त्याच्यामुळं ते सगळं झालं. पण ते एक एमपीला रक्षण करण्यासाठी, त्या एक एमपीला वाचवण्यासाठी 146, 146 एमपीजना बाहेर घातले. आपल्या लोकांना बाहेर गाऊन सगळे कानून सगळे पास करून घेतले. हे क्या लोकतंत्र आहे? हे प्रजातंत्र आहे? नाही, नाही तर तुम्हाला त्यांना लेसन शिकवावं लागतंय, धडे शिकवावं लागतंय. तुम्ही जर त्यांना धडा नाही शिकवला, पुन्हा हेच करणार तो. हे आता जसं आपले राहुल गांधीजी सांगितले, इंडिया अलायन्स हे एक होऊन बीजेपीच्या विरुद्ध आम्ही फाईट करणार आहोत आणि इंडिया अलायन्स एक झालं तर बीजेपी कुठंही तुम्हाला दिसणार नाही, अशी शक्ती या इंडिया अलायन्स मध्ये आहे. पण त्याला कसं खतम करावं, आमच्यामध्ये कसं डिवाइड करायचं, ते त्यांनी सुरू केलंय.
आतापासून काय काय करता मंत्र मला माहित नाही, कारण हैदराबादमध्ये एक स्पीच मी त्यांचा ऐकला, जर रेवंत रेड्डीने काहीतरी एक भाषण केला, त्यावेळेला त्यांना सांगितलं, राजस्थानमध्ये त्यांनी सांगितलं, जर तिथला गॅलोट हा जादूगार आहे तर मी चमत्कार करणारा माणूस, असं त्यांनी सांगितलं. म्हणजे त्यांनी सगळ्यांना कोणत्याही रीतीने दाबून ठेवण्याचं काम करतोय, खोटं बोलतोय आणि त्याच्यासारखं खोटं बोलणारा माणूस कुठेही तुम्हाला मिळणार नाही. काय केलं त्यांनी? त्यांनी सांगितलं तुम्हाला 2-2 कोटी नोकरी प्रतिवर्ष देतो म्हणला. म्हणला की नाही? मग मिळाले? कसं मिळत नाही हो? का तो प्रधानमंत्री आहे, खोटं बोलतोय? 15 लाख रुपये तुम्हाला देतो म्हणला, दिला नाही? दिला. मग का प्रधानमंत्री खोटं बोलतोय का आम्ही सांगणारे खोटं बोलतोय? आणि हेच पार्लमेंटमध्ये असं सांगतोय. आता पुन्हा एक नवीन चमत्कार करू लागलाय. आता सगळं सोडून, काम सोडून, लोकांचे कठीणाई सोडून, आमच्या किसानचे मुद्दे सोडून, अनएम्प्लॉयमेंटचे मुद्दे सोडून आता सगळं देवाकडे लागलाय. देवाकडे लागून ह्या इलेक्शनमध्ये ते सगळं एक एक करून भजन करत तुमच्याकडे येईल. तर बंधूनो, तुम्ही त्या कशालाही बघू नका. देशासाठी, देश वाचवण्यासाठी तुम्हाला इंडियाला महत्व द्यायचं आहे. देशाला वाचवणं, संविधानाला वाचवणं, लोकतंत्राला वाचवणं हे तुमचं आधी कर्तव्य आहे. हे जर उरलं किंवा याला तुम्ही जर वाचवला तर सगळं वाचतंय. त्यासाठी मी जास्त बोलत नाही, कारण यांच्या काळात मी जास्त सांगत नाही. आणि मीडियाच्या लोकांना सांगितलं.